तर तुम्ही ही वस्तू पाहाल तर तुम्हाला कळेल की किती छान अशी अप्रतिम क्वालिटीची वस्तू तुम्हाला मिळते आहे ना, एकदम छान. म्हणजे अशा प्रकारचा भरपूर काही कलेक्शन तुम्हाला मिळत आहे अजमेरा फॅशनमध्ये. हे टी आर यू रौनकचं पीस आहे, हा पण पूर्ण सेट आहे. हे तर मी तुम्हाला आज रॅन्डम दाखवत आहे, म्हणजे जी वस्तू माझ्या हाती येत आहे मी ती वस्तू दाखवत आहे तुम्हाला आज. आणि ही आहे साडी. ॲक्च्युली तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज सगळ्या वस्तू घ्याव्या लागतील. एक, दोन, तीन आणि चार, टोटल चार पीसेसचे सेट आहे. तर चारही कलर वेगळे आहेत. रनिंग कलर याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, रनिंग कलर आहे. अशाच प्रकारे सगळ्या वस्तू सेट वाईज मिळतील. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जे दर आठवडी तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्यासोबत जोडून करू शकतात. तर मित्रांनो, अजमेरा फॅशनची मी गोष्ट तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्ही इथे ह्या बाजूला जर पाहाल ना तर लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे आणि हे काउंटर आहे सिल्क साडीचं आणि सिल्कमध्ये तुम्हाला भरभरून व्हरायटी मिळतील. लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे, पण आज आपण सिल्क नाही पाहणार, आज आपण पाहणार आहोत आमच्या जवळ जे कॉटन साडीचं काउंटर आहे ते. हो, आता काउंटर म्हणजे की आम्ही ना डिपार्टमेंट बनवून ठेवले आहेत. ओनली सिल्कचं डिपार्टमेंट, ओनली कॉटनचं डिपार्टमेंट, ओनली सिंथेटिक साडीचं डिपार्टमेंट. त्या हिशोबाने आज आपण कॉटन साडीचं डिपार्टमेंट पाहणार आहोत. या बाजूला तुम्ही पाहाल तर हे पूर्ण कॉटन साडीचं काउंटर आहे जिथे लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे आणि भरभरून कलेक्शन. एनी टाइम तुम्हाला पाच हजारपेक्षा जास्त साड्या इथे मिळतील. हो मित्रांनो, खूपच मोठा आकडा आहे चूज करण्यासाठी. आता कॉटनची गोष्ट करू तर कॉटनमध्ये भरपूर काही कलेक्शन येतात, जसं व्हेरायटी येतात, जसं P C cotton, Kota cotton, malai cotton, checks cotton, muga cotton, pure cotton, अजून खूप सगळे कॉटन येतात. तर एवढा सगळा collection in just one roof मिळणं म्हणजे खूपच प्लस पॉईंट आहे. Not just sari but kurti, lehenga, nighty, dress material, sari, kidswear, menswear, भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये तेही मॅन्युफॅक्चरपासून. म्हणून जर बिझनेस करायचा असेल ना कपड्यांचा तर अजमेरा फॅशन एकदा तुम्ही जरूर या. जसं मी तुम्हाला सांगितलं आजचा व्हिडिओ कॉटन साडीवर होणार आहे. ते सगळ्यात आधी इथे रो आहे, या रोमध्ये तुम्ही पाहा हे पूर्ण साड्या आहेत. हे पहा, म्हणजे ह्या सगळ्या तुम्हाला साड्या मिळत आहे, म्हणजे एवढा सगळा कलेक्शन. त्यामधून चला आपण एक साडी ओपन करून पाहू. हा याचा पूर्ण सेट आहे. एकशे तीस रुपयापासून आमच्याजवळ कॉटन साडीमध्ये सुरुवात आहे. त्यामध्ये इथे कॅटलॉगही लावण्यात आलेला आहे. चला आपण साडी जर ओपन करू तर बंचमध्ये लुक, तर ही एक साडी माझ्या हाती आलेली आहे. तर तुम्ही ही वस्तू पाहाल तर तुम्हाला कळेल की किती छान अशी अप्रतिम क्वालिटीची वस्तू तुम्हाला मिळते. लुक तुम्ही पहा, एकदम छान असा लुक आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम छान घेण्यात आलेला आहे. पूर्ण यावर फ्लोरल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आता हंड्रेड पर्सेंट वॉशेबल आहे, म्हणजे धुतल्यानंतरही याचा कलर जाणार नाही, कलर खराब म्हणजे आणि कपडाही खराब होणार नाही. आता एक वस्तू तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सगळ्या वस्तू तुम्हाला सेट वाईज घ्याव्या लागतील. तर चला जाऊया आपण पुढे आणि पाहूया आपलं नेक्स्ट सॅम्पल. ते म्हणजे की याच्या जस्ट बाजूची रो इथे पहा, तर ह्या ठिकाणी इथे याचं नाव आहे C C T C.
रूप रूपकला चार पीसेसचा सेट आहे आणि चारही कलर तुम्हाला इथे दिसत आहेत जे आहेत कॅटलॉगवर. हा, हे पूर्ण चार पीसेसचा सेट आहे, तर कॅटलॉगवर सगळे कलर तुम्हाला दिसत आहेत. ओपन करू पीस, तर इथे चला आपण ओपन करून पाहूया एक पीस. तर ही आहे रूपकला साडी लुक आहे ना एकदम छान. म्हणजे अशा प्रकारचा भरपूर काही कलेक्शन तुम्हाला मिळत आहे अजमेरा फॅशनमध्ये. कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, पॅटर्न्स, तुम्ही याच्यामध्ये मोटिव्स पहा, हे प्रिंटेड मोटिव्स आहे का, खूपच इंट्रिकेट मोटिव्ह हे इथे घेण्यात आलेले आहे. चला, हे तर एकदम छान पीस होता. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल मॅम की मॅम तुम्ही वस्तू तर दाखवल्या, तुम्ही साड्या दाखवत आहेत, पण याची प्राइस पण आम्हाला सांगा, तुम्ही प्राइस मेन्शन का नाही करत? याचं मुख्य कारण असं आहे की जर आम्ही या वस्तूची प्राइस मेन्शन करू तर ह्या वस्तू तुमच्यासारख्या व्ह्युअर्स मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून प्राइस जाणायची असेल किंवा मनात कोणता प्रश्न असेल डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहाल तर ही आहे टी आर यू रोनक आणि हे पूर्ण साडी तुम्हाला मिळत आहे. गोष्ट करू याची तर हे पीस मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, हे टी आर यू रौनकचं पीस आहे, हा पण पूर्ण सेट आहे. हे तर मी तुम्हाला आज रॅन्डम दाखवत आहे, म्हणजे जी वस्तू माझ्या हाती येत आहे मी ती वस्तू दाखवत आहे तुम्हाला आज. आणि ही आहे साडी, म्हणजे एकदम छान अशी क्वालिटीची ही पूर्ण तुम्हाला साडी मिळत आहे. ही तर मी जस्ट हाफ फोल्ड ओपन केलेली आहे. पूर्ण साडी सहा तीस मीटरचा पूर्ण कट मिळतो तुम्हाला. विथ ब्लाउज पीस पाहिजे असेल तर with blouse piece, without blouse piece पाहिजे असेल तर विदाउट ब्लाउज पीस, तुमच्या कन्व्हिनियन्स अनुसार तुम्ही घेऊ शकतात. चला आपण जाऊया पुढे. ही पहा, ही मी इथे ठेवते आणि जाऊया आपण पुढे आणि पाहूया इथे डार्क कलर. आता इथे एक सेट आहे आणि तो सेट आहे सी टी सी पगलू. हो, म्हणजे या कॅटलॉगचं नाव आहे सी टी सी पगलू आणि याचे कलर चार्ट तुम्ही पाहाल तर हा पूर्ण सेट आहे. ॲक्च्युली तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज सगळ्या वस्तू घ्याव्या लागतील. एक, दोन, तीन आणि चार, टोटल चार पीसेसचे सेट आहे, तर चारही कलर वेगळे आहेत. त्या हिशोबाने हा पूर्ण बंच आहे ना, तुम्ही इथे पाहाल म्हणजे किती सगळा कलेक्शन आहे. याच्या बाजूला एवढं सगळं कलेक्शन आहे, ह्या बाजूला आहे. आता जरुरी नाही की चार पीसेसचा सेट आहे, आता इथे हा टोटल पाच पीसेसचा सेट आहे. तर तुम्ही कलर पहा, कलर सगळे एकदम छान आणि डिसेंट अट्रॅक्टिव्ह आहे. चला पीस ओपन करूया. वाव, आता हे फ्लावर कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला मिळतंय आणि फ्लावर कॉन्सेप्टनुसार याचा लुक तुम्ही पाहाल तर एकदम फाईन आहे. पदरची गोष्ट करू तर याचा पदर मी दाखवू इच्छित आहे इन the last. तर हा याचा पदर आहे साडीचा. अशाच प्रकारे खूप सगळा कलेक्शन मिळतो, not just cotton saree but lehenga, nighty, dress material आणि भरपूर काही वस्तू सरळ होलसेलमध्ये मिळत आहे, तेही मॅन्युफॅक्चरपासून. आता ही तर ही साडी होती. या बाजूला तुम्ही पाहाल तर आमचे काही कस्टमर आरामाने पर्चेसिंग करत आहेत आणि हे आमचे सेल्समॅन आहेत व्हाईट शर्टमध्ये, ते कस्टमरला पर्चेसिंग करायला हेल्प करत आहेत, एक एक वस्तू दाखवत आहेत. जेवढा कलेक्शन आहे एक एक करून सगळा दाखवला जातो आणि तो ते परचेस तुम्ही करू शकतात. आता नेक्स्ट जी मी डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे ना, नेक्स्ट जी तुम्हाला मी डिझाईन दाखवणार आहे ना ती आहे बाटिक. याच्यामध्ये हो तुम्ही याच्यामध्ये प्रिंटिंग पाहाल, याच्यामध्ये तुम्ही पाहाल तर तुम्ही इथे पाहत आहेत लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे आणि हे आमचे सेल्समॅन जे आहेत ना ते क-, कन्सल्ट करत आहेत कस्टमरला. आता हे जे दोन व्यक्ती दिसत आहेत ना ते कस्टमर आहे, सगळ्यात आधी जाणून घेत आहेत की कशा प्रकारे वस्तू असते. आणि हे आमचे सेल्समॅन आहेत, हे एक्सपिरियन्स्ड आहेत, असं नाही आहे की त्यांना डायरेक्ट सेल्समॅन बनवलं आहे, त्यांना खूप छान असा एक्सपिरियन्स असतो, एवढ्या वर्षांचा अनुभव ते तुम्हाला शेअर करतात, बिझनेस कसा करायचा आणि कपड्याची नॉलेजही तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. आणि सगळ्यात मोठं म्हणजे ना एक्सपिरियन्स सेल्समॅन दिल्याचा तुम्हाला फायदा असा मिळतो की तुम्ही त्यांचे अनुभव त्यांना विचारू शकतात की तुमच्या हिशोबाने कसं घेतलं घ्यायला हवं. आणि आमच्या इथून तुम्हाला फक्त कपडा नाही दिली जात पण सोबतच कपड्याची नॉलेजही दिली जाते. तर जाऊया पुढे. तर ही वस्तू तुम्ही इथे पाहत आहेत, तर याचा मी कलर दाखवत आहे पूर्ण साडीचा. काही अशा प्रकारची एकदम छान साडी तुम्हाला मिळत आहे. रनिंग कलर याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, रनिंग कलर आहे. अशाच प्रकारे सगळ्या वस्तू सेट वाईज मिळतील. अजून एकदा तुम्हाला सांगू इच्छित आहे, सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज होलसेलमध्ये सगळ्या वस्तू मिळतील. तर हा होता आपला small tour of cotton saree section. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबरसोबत, तुमच्या, अ, मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत आणि सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.